नमस्कार. आज माघ कृष्ण षष्ठी. दासबोधामधील एक अभंग पाहणार आहोत. भ्रमाचे रूप मिथ्या झाले, मग सुखे म्हणावे भेदिले. मुळी लटिके त्याने केले तेही तैसे. लटक्याने उदंड केले तरी आमुचे काय गेले. केले म्हणताच नाथिले शहाणे जाणती. श्री समर्थ रामदास ब्रह्म आणि ब्रह्मांड यांचा परस्पर संबंध येथे विशद करीत आहे. ब्रह्मात ब्रह्मांडाचा शिरकाव कसा झाला? जे एक जिनसी आहे, साठवता येत नाही, बाजूलाही सारता येत नाही, मग त्यात ब्रह्मांड शिरलं कसं? जड पृथ्वीची रचना सूक्ष्म परब्रह्मात कशी झाली? खरे तर ब्रह्मांडाचा भेद करून सूक्ष्म ब्रह्मच त्यांच्या अंतर्यामी राहतो. ब्रह्मांड स्थूल जड असून नाश पावते. त्यामुळे ब्रह्मांडाने ब्रह्माचा भेद केला असं होत नाही, तर ते सहजपणाने ब्रह्मामध्ये आहे. आकाशात दिवा लावला तर त्या दिव्याने आकाश बाजूला सारले असं होत नाही. पाणी, अग्नी किंवा वायू या भूतांपैकी कोणीच आकाशाला बाजूला सारू शकत नाही. उपाधिरहित आकाशच ब्रह्म आहे, ते हलत नाही, जसेच्या तसं असतं. ते अचल अभेद्य आहे. दोघे एकरूप झाले की आकाशच ब्रह्म वाटते. कल्पनेसाठी त्याला आकाश म्हटले आहे. भूतांतरी जो ब्रह्मांश तेची गगन. खोटे आले आणि गेले तरी त्या योगाने खरे भंगत नाही. भ्रमावस्थेत जे प्रत्यक्ष दिसते ते जसे खरे नसते तसेच जगाचे दृश्य समजावं. दृश्य हे ब्रह्माच्या पासंगाला तरी पुरेल का? त्यांची तुलना कशी करायची? जे घडलेच नाही ते घडले असे कोणी म्हणाला तरी तो म्हणतो ती घटना घडलेलीच नसते, तो त्यांचा गैरसमज असतो. यासाठी श्री समर्थ स्पष्ट करताना म्हणतात की भ्रमाने जे दिसते ते खरे नाही, मिथ्याच असते. पण अमक्याने तमक्याचा भेद केला असे म्हटले तर खुशाल बोलू द्यावे. जे मुळातच खरं नाही त्याचे अमुक एक केले असे म्हटले तरी ते करणे खरे नसते, खोटंच असतं. जे लटिकेचं म्हणजे खोटेच आहे, ज्याला अस्तित्व नाही ते नाहीच नाही. त्याने खूप काही केले असे बोलल्याने कुणाचं काय जातंय? त्याने केले असे म्हणत असता घडलेलेच नसते. ही वस्तुस्थिती शाणी माणसे जाणत असतात.
परब्रह्माच्या स्वरूपाचे अज्ञान असल्याने हे घडते. देहबुद्धीच्या आकुंचितपणाचा तो परिणाम असतो. देहाच्या बाहेर पडून विशाल झाले की तो आकुंचितपणा, भ्रम विरळ होतो आणि पुढे नष्टही होतो. यासाठी वृत्ती विशाल करून मती वाढवावी आणि मगच ज्ञान आणि अनुभव हे विशाल बनतात. स्थळ काळाच्या मर्यादा गळून पडतात. श्री समर्थ म्हणतात, ब्रह्मच मुळी एवढे अनंत आणि अपार आहे की हे विश्व म्हणजे सागरात खसखशीचा दाणा शोभावा. विश्व मोठे दिसते याला कारण बुद्धी विशाल नाही. तीच बुद्धी विशाल केली तर विश्व बोरासारखे किंवा कवठा एवढे सुद्धा दिसू लागते. बुद्धी जर शुद्ध अशी ब्रह्माकार झाली तर काहीच नाही असंही दिसून येईल. म्हणून समर्थ म्हणतात, वृत्ती ऐसी वाढवावी पसरून नाहीच करावी, पूर्ण ब्रह्मास पुरवावी चहूकडे. ब्रह्म आणि वृत्ती एक झाले, त्यांची गाठ पडली तर वृत्ती वितळून जाते. निर्गुण आत्मा जशाचा तसा निवळतो आणि निर्भय ब्रह्माचा साक्षात्कार घडतो. विवेक केला तर समाधान मिळेल. शरणागती साधून मोक्ष पदरात पडतो. मोक्षही बाजूला ठेवावा. विवेकाने खरे वाटणारे पण खरे नसणारे दृश्य बाजूला सारावे. आपोआप आत्म्याचा प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. श्री समर्थ म्हणतात, हा विषय माझ्या अनुभवाचा आहे. सारासार विचार केला तर लक्षात येईल, हे प्रचितीची उत्तरे कळती सारासार विचारे, मनन ध्यासे साक्षात्कारे पावन होईचे. एकनाथ महाराज म्हणतात, लटकियाची आण लटिकेची प्रमाण, ऐसी यासी कोण विश्वासेला. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.